केक म्हटलं तरी तोंडाला किती पाणी येतं बरं. पण काय होतं ना, हे पदार्थ एकतर मार्केटमध्ये खूप महाग भेटतात आणि ते मैद्याचे असल्यामुळे ते आपण अवॉइड करतो किंवा लहान मुलांना द्यायला सुद्धा आपण नकारच करतो. चला तर मग आज एकदम घरातील वस्तूंपासून साध्या सोप्या पद्धतीने इडली स्टाईलमध्ये आपण केक तयार. आता मी इथं आहे ना हे 3 मेजरिंग कप घेतलेले आहेत. तुम्ही त्याऐवजी इथं एखादी छोटी वाटी किंवा फुल पात्रसुद्धा घेऊ शकता. 200 मिलीचा कप आणि त्याच्यापेक्षा अर्धा परत एक छोटा कप आणि त्यापेक्षा छोटा कप, म्हणजे असे 3 मेजरिंग कप आहेत. मी तेवढा आता सर्वात मोठा कपभर मी ते एक रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, जाड मोठा बारीक कोणताही घेऊ शकता. तुमच्या घरामध्ये जो तुम्ही यूज करता तो पण चालेल. त्यापेक्षा अर्धा कप म्हणजे मी तर अर्धा कप दही घेतलेला आहे. दही जास्त आंबट नसावं, आपण घरामध्ये जे रेग्युलर असलं रूम टेम्परेचरवरचंच घ्यायचं, जर थंड पण नको. आणि आता ज्या कपने रवा घेतलेला होता ना तेवढाच कप म्हणजे एक कपला पण थोडंसं कमी एवढं मी दूध घेतलेलं आहे. आता हे दूध पूर्ण इथे यूज नाही करायचं आहे, फक्त 1 ते 2 चमचेभर इथं मी दूध टाकून घेणार आहे आणि हे दूध लगेच आपण साईडला ठेवूया. टाकून घेतलेलं दूध, दही आणि रवा छान मिक्स करून घ्यायचा आहे. गुठळ्या होणार नाही आणि रवा दहीमध्ये छान डिझॉल्व्ह व्हायला पाहिजे म्हणून त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या बॅटरला आपण 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. रवा दहीमध्ये छान मिक्स होतो आणि तो फुलतो. मार्केटमध्ये हेच केक आहेत ना मैद्याने बनवलेले असतात, म्हणून आपण ते जास्त प्रमाणात सुद्धा खात नाही किंवा मुलांना पण देत नाही. त्यानंतर मी इथे एक मिक्सरचं जार घेतलेलं होतं. जेवढी दही घेतलेली होती तेवढी तिथे साखर घ्यायची, म्हणजे तेवढाच कपभर इथे साखर घ्यायची आहे. रव्याच्या अर्धा साखर घेतलेली आहे. एवढी साखर सफिशियंट होते या इडली केकसाठी आणि जास्त गोडही नाही, जास्त फिकटही नाही बनत, एकदम परफेक्ट हा मेजरमेंट आहे. आणि जेवढी साखर दही घेतली होती ना तेवढा अर्धा म्हणजे छोटा जो कप असतो ना तेवढा भर इथं मी तेल घेतलेलं आहे. तेल रेग्युलर घ्यायचं आहे, जास्त वास येणार नाही ते तेल अजिबात घ्यायचं नाही. आपण जे घरी भाजीला यूज करतो तुम्ही ते तेल इथं घेऊ शकतात. नंतर इथं मी चिमूटभर मीठ टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे त्याची चव अजून आणखीच वाढते. नंतर हा रवा किती दहीमध्ये छान मिक्स झालेला आहे आणि पूर्ण कोरडा झालेला होता. आता हा रवा अख्खाच्या अख्खा इथे मिक्सरच्या जारमध्ये ओतून घ्यायचा. नंतर आपल्याला जे राहिलेलं दूध होतं ते पण या मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि परत थोडंसं 2 चमचे पाणी टाकून घ्यायचं वरून, म्हणजे कपमध्ये राहिलेलं दूध पण ते निघून जातं. आणि याला मिक्सरला पूर्णपणे आपण जसं नॉर्मली केकला बनवतो त्याप्रमाणे हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बघा तुम्ही बघू शकता हे बॅटर कशा प्रकारे मी तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही अशाच पद्धतीने तयार करून घ्या. नंतर आपण ज्या वाटीमध्ये रव्याचं बॅटर तयार केलं होतं त्याच वाटीमध्ये ओतून घ्यायचे, म्हणजे जास्त भांडेसुद्धा आपले भरणार नाहीत. आणि याला अजून टेस्टी बनवण्यासाठी मी इथे व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे. जर तुमच्याकडे व्हॅनिला इसेन्स नसेल तर तुम्ही इथे इलायची पावडर पण टाकू शकता.
तिथे मी अर्धा चमचा तुम्ही इथं इलायची पावडर टाकून घ्या, त्याचा टेस्ट अजून वाढेल. नंतर इथे मी इथं बेकिंग सोडा घेतलेला आहे अर्धा चमचा, त्यामुळे आपला इडली केक अजून खूप सॉफ्ट बनतो. नंतर इथं एक थेंबभर मी इथं फूड कलर घेतलेला आहे, त्यामुळे आपल्या इडली केकला खूप छान सुंदर कलर येतो आणि हा जास्त महागसुद्धा भेटत नाही, कोणत्याही जनरल स्टोअरवरती किंवा किराणा दुकानामध्ये तुम्हाला भेटून जाईल. हा कलर आपल्या बॅटरमध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या इडली केक अजून सुंदर दिसतील. सोडा टाकून घेतलेल्यामुळे ही प्रोसिजर पटकन करायची फास्ट. नंतर इडली स्टँडसाठी घेतलेल्या रिंग्सवरती आपण तर मी तेल लावून घेतलेलं आहे, तुम्ही बटर किंवा तूप पण लावू शकतात. नंतर त्या बॅटरमध्ये थोडंसं मी मूठभर इथं मी टुटी फ्रुटीसुद्धा टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्या इडली अजून हे बॅटर आपल्या इडली स्टँडमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि चमचाभर बॅटर आणि वरून थोडंसं अर्धा म्हणजे 1.5 चमचा बॅटर मी इथं ओतून घेतलेलं होतं. वरती कढाई ठेवलेली आहे, थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि वरती रिंग ठेवलेली आहे आणि याच्यावरती इडली स्टँड ठेवून दिलेला आहे आणि याला 10 मिनिटं आपण इथं बेक करून घ्यायचं. जास्त वेळसुद्धा लागत नाही, 10 मिनिटाच्या आत मीडियम टू लो गॅसवरती याला बेक केलं की पटकन होतं. हा इडली केक कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळात होणारा हा केक लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच 10 मिनिटांनंतर मी दाखवते. बघा, मी पूर्णपणे थंड करून घेतलेलं होतं आणि किती छान आपला इडली केक तयार झालेले आहेत. मी ते चेक केलं होतं, अजिबात चिटकलेले नाही. बघू शकता ते आपोआपच वर आलेलं आहे, अजिबात काढायची सुद्धा गरज नाही. फक्त थोडं थंड करून घ्यायचं आणि मगच काढायचं, नाही तर ते खूप चिटकतं आणि ते खूप बिघडते मग आपला इडली. आणि तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट झालेली आहे आणि खालून सुद्धा त्याला किती छान कलर आलेला आहे आणि किती जाळी. एकदम साध्या सोप्या पद्धतीने हा इडली केक तयार करून दाखवला आहे. आशा करते की तुम्हाला नक्कीच आवडलेला. मुलांच्या टिफिनला किंवा आपल्याला सुद्धा कधी मध्ये छोटी भूक लागतेच मध्ये मध्ये, तुम्ही त्याला सुद्धा एन्जॉय करू शकतात, खूप टेस्टी लागतात. तुम्हीही करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर खूप सारा सपोर्ट करा, कसा वाटला कमेंट करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.